आता कांदा उत्पादक शेतकरी आणि कांदा निर्यातदारांसाठी मोठी बातमी. बांगलादेशनं कांदा आयातीला परवानगी दिली आहे. उद्या सात डिसेंबर पासून भारतातून बांगलादेशमध्ये कांदा निर्यात केली जाणार आहे. बांगलादेशमध्ये एका दिवसाला पंधरा हजार क्विंटल कांदा निर्यातीला भारताने परवानगी दिली आहे.
राज्यामधील शेतकरी ज्या गोष्टीची आतुरतेनं वाट पाहत होते ती गोष्ट अखेर आता पूर्ण झाली. होय मित्रांनो, अखेर भारताचा कांदा बांगलादेशला जाणार आहे आणि यामुळं राज्यासह देशातील जे काही कांद्याचे बाजारभाव आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बदल होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण याच्यामुळे त्या ठिकाणी तयार झालं. एकंदरीतच बांगलादेशातील जे काय बी एस एस न्यूज आहे यांच्या माहितीनुसार आता बांगलादेश भारताच्या कांद्याची आयात त्या ठिकाणी करणार आहे. नेमका किती क्विंटल कांदा हा रोज त्या ठिकाणी आयात होणार आहे, याशिवाय कांद्याला नेमका किती दर त्या ठिकाणी आता वाढणार आहे, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. एकंदरीतच जर का पाहिलं तर उन्हाळा आणि लाल कांद्याला पावसाचा मोठा त्या ठिकाणी फटका बसला होता आणि भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी लाल कांद्याची आणि उन्हाळा कांद्याची नुकसान ही त्या ठिकाणी राज्यामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये झाली होती. यामध्ये काही प्रमाणात त्या ठिकाणी कांदा देखील सडला होता आणि त्यातही कांद्याला त्या ठिकाणी दर नसल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत त्या ठिकाणी आलेले होते. बांगलादेश तसं जर पाहिलं जर गेलं तर भारताचा हा पारंपरिक ग्राहक आहे. दरवर्षी भारतामध्ये जेवढं काही कांद्याचं उत्पादन होतं त्या उत्पादनापैकी एक तृतीयांश कांदा हा बांगलादेश त्या ठिकाणी आयात करत असतो. मात्र यंदा बांगलादेशनं देखील कांद्याचं जे काय लागवड होती ती त्या ठिकाणी केली होती आणि कांद्याच्या उत्पादनाबाबत बांगलादेश जो काय आहे तो स्वयंपूर्ण होण्याचा निर्धार त्या ठिकाणी केला होता आणि त्यामुळं त्या ठिकाणी भारताच्या जे काय कांद्याला मागणी त्यामुळे त्या ठिकाणी घटलेली होती. परंतु जो काय बांगलादेशमधील कांदा आहे तो त्या ठिकाणी संपला आणि बांगलादेशमध्ये कांद्याचे जे काय दर आहेत ते अगदी गगनाला भिडले आणि त्याचमुळं त्या ठिकाणी भारतीय कांद्याची गरज बांगलादेशला भासली. त्यातच त्या ठिकाणी भारतामध्ये गेल्या वर्षी त्या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक कांद्याचं उत्पादन झालं आणि या रेकॉर्ड ब्रेक उत्पादनामुळं एक एकंदरीतच त्या ठिकाणी मागील वर्षी निर्यातही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाली नाही आणि म्हणूनच त्या ठिकाणी कांद्याचे जे काय बाजारभाव आहेत ते कांद्याचे बाजारभाव कोसळले. त्यातही त्या ठिकाणी भारतामध्ये कुठल्या ना कुठल्या राज्याच्या त्या ठिकाणी निवडणुका हा ह्या होऊ घातल्या होत्या आणि याच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती जे काय जो काय ग्राहक वर्ग आहे त्यांना खुश ठेवण्यासाठी निर्यात धोरणामध्ये वारंवार त्या ठिकाणी बदल केले आणि याचा खूप गंभीर परिणाम आंतरराष्ट्रीय लेवलवरती आणि स्थानिक बाजार बाजारावरती त्या ठिकाणी झाला आणि परिणामी गेल्या वर्षभरामध्ये कांद्याचे जे काय बाजारभाव आहेत ते बहुधा त्या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपयाच्या वरती त्या ठिकाणी गेलेले नाही आणि यामुळे शेतकऱ्यांवरती खूप वाईट वेळ आली. अशातच जर काय सात आठ महिने जे काय पाठीमागचे जर का आपण पाहिले तर कांद्याला बाजारभाव हा त्या ठिकाणी अजिबात वाढला नाही, म्हणून जो काय साठवणीतला जो काय उन्हाळा कांदा होता तो शेतकऱ्यांनी आहे त्या दरामध्ये त्या ठिकाणी देऊन टाकला.
आणि म्हणूनच आता सध्या त्या ठिकाणी जो काय उन्हाळा कांद्याचं जी आवक आहे ती मार्केटमध्ये सध्या कमी झालेली आहे. एकंदरीतच सध्या राज्यात रब्बी कांद्याच्या लागवड ही आता त्या ठिकाणी सुरू आहेत, परंतु इथून पाठीमागं बाजारभाव नसल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी रब्बी कांद्याची लागवडही करणं त्या ठिकाणी टाळलं. तर एकंदरीतच जे काय लाल आणि जो काय पोळ कांदा आहे तो त्या ठिकाणी या टायमाला मार्केटमध्ये येत असतो आणि या टायमाला मार्केटमध्ये जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी अतिशय कमी क्वालिटीचा आहे आणि फार कमी प्रमाणामध्ये येते. त्यामुळे लाल कांदा आणि पोळ कांद्याला तीस ते पस्तीस रुपये किलोच्या दरम्यान त्या ठिकाणी बाजारभाव मिळतोय. एकंदरीतच राज्यातील ज्या बाजार समित्यामध्ये त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव बाजार समिती असेल, याशिवाय सोलापूर असेल, पुणे, मुंबई, चांदवड, कळवण अशा बाजार समित्यांमध्ये त्या ठिकाणी लाल कांद्याला जवळपास चाळीस रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी दर मिळतोय. याशिवाय आता कांद्याची निर्यात देखील सुरू होणार असल्यामुळं त्या ठिकाणी दररोज जो काय कांदा आहे तो आता त्या ठिकाणी बांगलादेशला जवळपास पंधरा हजार क्विंटल एवढा कांदा बांगलादेशला आता त्या ठिकाणी निर्यात होणार आहे. आणि एवढ्या मोठ्या क्षमतेने जो काय कांदा बांगलादेशला निर्यात होणार आहे त्यामुळं कांद्याच्या बाजारभावामध्ये त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी बदल होईल. एकंदरीत जर का पाहिलं तर या टंचाईच्या पार्श्वभूमीवरती त्या ठिकाणी कांद्याला जवळपास येत्या दहा ते बारा दिवसामध्ये जवळपास चार ते चार हजार ते पाच हजार रुपयाच्या दरम्यान बाजारभाव भेटेल हे त्या ठिकाणी नक्की आहे.